मंदाताई भुकेने खूप व्याकुळ झाल्या होत्या त्यांच्या सुनेने त्यांना सकाळपासून काहीही खाण्यासाठी दिलं नव्हतं कारण नाश्त्यामध्ये त्यांनी मुळ्यांचे पराठे बनवले होते आणि सर्व पराठे संपून गेले त्यामुळे आता मंदाताई दुपारच्या जेवणाची वाट पाहू लागल्या पण सुनेने सकाळचा नाश्ता जास्त केला होता त्यामुळे ती दुपारचे जेवण बनवतच नव्हती शेवटी खूप भूक लागल्यामुळे मंदाताई सुनेच्या खोलीत गेले आणि म्हणाल्या अगं सुनबाई मला खूप भूक लागली आहे मला काहीतरी खाण्यासाठी दे मंदाताईंची गोष्ट ऐकून त्यांचे सून विनया वाकडं करत म्हणू लागली तुम्हाला काही कामधंदे तर नाही पण तरीही दिवसभर कशी काय भूक लागते ते बघा तिथे टेबलावर भाजलेले चणे ठेवले आहेत तेच खाऊन पाणी पिऊन घ्या आज दुपारी मी माझ्या मैत्रिणीसोबत बाहेर जाणार आहे त्यामुळे आता जेवण रात्रीच बनवलं जाईल हे एकूण मंदाताईचा चेहरा उतरून गेला त्या हळूच आवाजात म्हणाल्या अगं सुनबाई तू जर म्हणत असेल तर मीच किचनमध्ये काहीतरी बनवून घेते त्यावर विनया त्यांच्यावर रागाने भडकली आणि म्हणाली आता ये बड़ -बड़ एका व्यक्तीसाठी काय जेवण बनवायचं असं बडबड करत ती स्वयंपाकघरात गेली तिने फ्रीज उघडून पाहिलं तर फ्रीजमध्ये शिळ्या भाकऱ्या ठेवल्या होत्या तिने त्या भाकऱ्या काढल्या आणि लोणच्यासोबत एका प्लेटमध्ये वाळून घेतलं ती प्लेट सासूसमोर ठेवत म्हणाली घ्या हे खाऊन घ्या असं म्हणून ती स्वतःची पर्स घेऊन घराच्या बाहेर निघून गेली फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे भाकऱ्या अगदी कडक झाल्या होत्या बरेच तसेच त्यांच्यातून थोडासा दुर्गंध येत होता त्यामुळे मंदाताईंना खूप राग आला आणि त्यांनी रागाने त्या भाकऱ्या कचऱ्याच्या डब्यात टाकून दिल्या त्यानंतर त्या किचनमध्ये गेल्या आणि त्यांनी डब्यातून डाळ आणि तांदूळ काढलं त्यांनी स्वतःसाठी गरम गरम खिचडी बनवली आणि तसंच ती खिचडी पुदिना कोथिंबीरांच्या चटणीसोबत खाल्ली त्यानंतर त्यांनी सर्व भांडी धुवून परत जागेवर ठेवून दिली तसंच संपूर्ण किचनसुद्धा साफ केलं नंतर त्या गुपचुपणे स्वतःच्या खोलीत जाऊन झोपल्या सुनेने नकार दिला असता तरी ते घर त्यांचंच होतं आणि त्या स्वतःसाठी जेवणही बनवू शकत होत्या त्यामुळे रागाच्या भरात त्यांनी जेवणही शिजवून खाल्लं दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्या त्यांच्या खोलीत बसल्या होत्या तेवढ्यात त्यांचा मुलगा अतुल त्यांच्याकडे आला आणि म्हणाला आई आजकाल महागाई किती वाढली आहे ना त्यामुळे घर खर्च चालवणं कठीण होत आहे वर बाबांच्या तेराव्या दिवशीच्या कार्यातसुद्धा खूप खर्च झाला होता त्यामुळे मी विचार करत आहे की जर मी एक खोली भाड्याने दिली तर मला घर खर्चासाठी थोडीशी मदत होईल मंदाताई हळूच म्हणाल्या मुला तुला जसं योग्य वाटेल तसं कर अतुल स्वतःचा गळा साफ करत म्हणाला मग आई तू तु तुझी खोली रिकामी कर आणि छोट्या खोलीत शिफ्ट हो आम्ही हीच खोली भाड्यावर देऊ छोट्या खोलीमध्ये टॉयलेट बाथरूम नाही म्हणून ती खोली कोणीही भाड्यावर घेणार नाही मुलांचे असे शब्द ऐकून मंदातही अगदी हैराण झाल्या त्या म्हणू लागल्या पण ती राहण्यायोग्य खोली आहे का ती तर अडगडीची खोली आहे आणि जर मी तिथे राहायला गेली तर मी टॉयलेट बाथरूमला कसं जाणार त्यावर मुलगा म्हणाला अगं आई तू तर घरातलीच आहेस ना तुला काहीही अडचण होणार नाही पण येणाऱ्या ना, ना सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्या लागतील तसंही ही खोली खूप मोठी आहे आणि बाबा गेल्यानंतर तुला इतक्या मोठ्या खोलीची काय गरज आहे मंदाताही गप्प झाल्या काही वेळ विचार केल्यानंतर त्या म्हणाल्या वर गच्चीवर बांधलेली खोलीसुद्धा तू भाड्यावर देऊ शकतोस ना त्या खोलीत सर्व सुविधाही उपलब्ध आहेत त्यावर अतुल म्हणाला नाही आई ती खोली घरात आलेल्या पाहुण्यांसाठी ठेवली आहे तुला तर माहीत आहे ना की मेघाच्या माहेरची लोक तिला कधीही भेटायला येत एत, येतात त्यामुळे ती खोली आपापल्या पाहुण्यांसाठी ठेवावी लागेल मंदाताईंना कळालं होतं की त्यांच्या मुलाने सध्या राहणारी त्यांचीच खोली भाड्यावर देणार असा ठाम विचार केला आहे यामध्ये त्या काहीच बोलू शकत नव्हत्या कारण तसंही म्हातारपणात त्यांचा मुलगा आणि सून यांच्यावरच त्या अवलंबून होत्या त्यांना कळलं होतं की आता मुलाची गोष्ट ऐकण्यातच त्यांचं भलं आहे त्यांनी त्यांचं थोडंफार सामान गोळा केला आणि छोट्या खोलीत शिफ्ट झाल्या जुन्या अडगडीच्या वस्तूमध्ये राहताना त्यांना गुदमरल्यासारखं वाटू लागलं पण तरीही त्या कशातरी आयुष्याचे दिवस घालवत होत्या काही दिवसात भाडेकरूही आले होते आणि सर्व काही प्रेमानेच चालू झालं होतं घरात जो भाडेकरू आला होता त्यांचं नाव अशोक होतं एका एल एन जी ओमध्ये काम करत होता जेव्हा त्यांनी मंदाताईंना घरात दुर्लक्ष अवस्थेत पाहिलं तेव्हा त्यांना खूप वाईट वाटलं हळूहळू त्यांची मंदाताई जवळची ओढ वाढत गेली एका अनोळखी व्यक्तीला आपली काळजी करताना पाहून मंदाताईंना खूप बरं वाटलं मुलगा आणि सुन यांना त्यांच्याशी काहीही देणं घेणं नव्हतं सून उरलेलं अन्न त्यांच्यासमोर टाकायचे आणि मुलगा कधी त्यांच्या खोलीत डोकायलाही ये येत नव्हता मंदाताईंना फार पूर्वीच समजलं होतं की त्यांचा मुलगा बदलला आहे पण तरीही त्या नकळत तिथेच पडून होत्या आणि जणू डोळे मिटून सगळं पाहत होत्या कारण म्हातारपणा त्यांना दुसरा कसलाच आधार नव्हता मुलगा घर खर्च चालवायचा त्यामुळे दोन चपात्यांसाठी त्या आपल्या मुलांवर अवलंबून होत्या कधीकधी त्या खूप रडायच्या कारण त्यांचे पती गिरधरराव देखील त्यांच्या मुलांच्या निष्काळजीपणामुळे हे जग सोडून गेले होते मंदाताईंना कुठे ना कुठे माहीत होतं की त्यांच्या नवऱ्याच्या मृत्यूला त्यांचा मुलगा आणि सून जबाबदार आहे पण त्यांना तोंड उघडून काहीच बोलता येत नव्हतं गिरधरराव जेव्हा कामावर जायचे तेव्हा पती पत्नी दोघांनाही घरात खूप मान होता गिरधरराव त्यांच्या संपूर्ण पगारातून घर सांभाळत होते पण जेव्हा त्यांना काम करायला जमत नव्हतं तेव्हा त्यांनी आपल्या मुलाला घर खर्चासाठी मदत करण्यास सांगितली यावर अतुल नाराज होता कारण जोपर्यंत त्यांचे वडील घर चालत होते तोपर्यंत त्यांची सर्व कमाई तो वाचवत होता पण आता त्यालाच घर खर्च भागवायचा होता हळूहळू त्याला त्याच्या आई वडिलांचा खर्च बोजा होऊ लागला होता पण तो तोंड उघडून काही बोलू शकत नव्हता या दरम्यान एकदा गिरधररावांची तब्येत बिघडली डॉक्टरांकडे गेल्यावर त्यांना निमोनिया झाल्याचे समजले डॉक्टरांनी काही महागडी औषधे दिली होती पण अतुलने अर्धी औषधं आणली आणि उरलेली अर्धी अजिबात आणली नाही सुरुवातीला जेव्हा गिरधररावांची प्रकृती थोडीफार सुधारली तेव्हा त्याने औषधं आणणे बंद केले गिरधररावांनी सुद्धा स्वतःच्या शरीराकडे फारसे लक्ष दिले नाही पण एका रात्री त्यांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागला तेव्हा मंदाताई घाबरल्या मध्यरात्री त्यांनी मुलाच्या खोलीचा दरवाजा ठोठावला आणि म्हणाल्या बाळा चल तुझ्या वडिलांची तब्येत खूप बिघडली आहे आपण त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जाऊ तेव्हा अतुल म्हणू लागला आई आता मला झोपू दे मला खूप झोप आली आहे आपण बाबांना सकाळी डॉक्टरांकडे घेऊन जाऊ मंदाताई रात्रभर आपल्या पतीजवळ अस्वस्थपणे बसून राहिल्या कधी त्या त्यांच्या छातीला तेल लावून तापतून मालिश करायच्या तर कधी त्या त्यांना वाफ द्यायच्या पण त्यांच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलं गेलं होतं सकाळपासूनपर्यंत गेलर रावांना स्वतःचे प्राण गमावावे लागले होते घरात शोकाकुल शांतता पसरली होती अतुल रडण्याचे नाटक करू लागला सून ढसाढसा रडत होती तिला पाहून असं वाटत होतं की जणू तिला सासऱ्याचे जाणे सहन होत नव्हते पण मंदाता यातून खूप दुखावल्या गेल्या त्यांना काहीच बोलता येत नव्हते त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि होठ थरथरत होते जणू त्यांना ओरडून म्हणायचं होतं की आता तुम्ही दोघं रडण्याचं नाटक का करत आहात तुमच्या वडिलांच्या मृत्यूला तुम्ही जबाबदार आहात पण त्या काहीच बोलू शकल्या नाही मुलाने सर्व विधी अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडल्या आणि अंत्यसंस्काराची देखील खूप भव्य झाली होती पण मंदाताईच्या मनात हा विचार वारंवार टोचत होता की जर आपल्या मुलाने निष्काळजीपणा दाखवला नसता तर कदाचित आज त्यांचा नवरा सुरक्षित राहिला असता त्यानंतर मुलगा आणि सुनेच्या वागण्यात अचानक बदल झाला मंदाताईसुद्धा आतून दुखावल्या गेल्या त्यामुळे त्यांनाही आता त्यांच्या मुलाकडून काही अपेक्षा उरल्या नाही पण अशा मुलांना आपण काहीही धडा शिकवू शकलो नाही ही गोष्ट त्यांना आतून खात होती एके दिवशी त्यांचा भाडेकरू अशोक त्यांच्याकडे आला आणि त्याने मंदाताईंना काही गोष्टी समजावून सांगितल्या हे ऐकून मंदाताईच्या डोळ्यात चमक आली दुसऱ्या दिवशी सकाळी मंदाताई आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे आल्या आणि म्हणाल्या हे बघा मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे मला असं वाटतंय आहे की तुम्हा लोकांना माझ्यासोबत राहावं खूप कठीण जात आहे म्हणूनच मी ठरवलं आहे की आतापासून मी वृद्धाश्रमात राहील मंदाताईचं बोलणं ऐकून त्यांची सून आनंदाने उडी मारू लागली मुलाने आईसमोर थोडेसे दुःखी असल्याचे ढोंग नक्कीच केले पण पुढच्या क्षणी मंदाताई दणक्यात म्हणाल्या अरे बाळा तुला एवढं दुःखी व्हायची गरज नाही आणि सुनबाई तुला एवढा आनंदी व्हायची गरज नाही आधी माझं पूर्ण एका मंदाताईचे म्हणणे ऐकून दोघेही तिच्या चेहऱ्याकडे पाहू लागले तेव्हा मंदाताई हसत हसत म्हणाल्या आजपासून मी वृद्धाश्रमात राहील हे खरं आहे पण या घरातून मी कुठेही जाणार नाही कारण मी या घरालाच वृद्धाश्रमात रूपांतरित करत आहे आता इथे तुमच्यासारखे नालायक मुलं नाही तर माझ्यासारखे छळलेले म्हातारे आई वडील येणार आहेत आणि हाच माझा अंतिम निर्णय आहे हे एकूण अतुलचे भान हरपले विनया नवऱ्याकडे आश्चर्याने पाहू लागली त्यांना वाटले होते की आता मंदाताई हे घर सोडून जात आहेत म्हणून ते आता या घरात शांतपणे राहतील आता त्यांना कोणत्याही वृद्ध व्यक्तीची जबाबदारी घ्यावी लागणार नाही तसेच त्यांना कोणत्याही आजारी व्यक्तीची काळजी घ्यावी लागणार नाही असं वाटत होतं पण इथे मंदाताईंनी संपूर्ण डाव वळवला होता आईचे बोलणे ऐकून अतुल रागाने म्हणाला तुझं डोकं खराब तर झालं नाही ना या घरावर माझा हक्का आहे तू या घराला वृद्धाश्रमात आश्रमात कसं बदलू शकतेस मंदाताई रागाने म्हणाल्या घर माझ्या नावावर आहे तरीही तुम्ही मला खूप त्रास देत आलात छोट्या छोट्या गोष्टींसाठी माझा अपमान केलात आजारपणात माझी काळजी घेतली नाही मला खाण्यापिण्यालाही त्रास दिलात तुमच्या वडिलांचेही उपचाराअभावी निधन झाले आणि जर मी कोणतेही कठोर पाऊल उचलले नाही तर माझीसुद्धा अशीच अवस्था होईल म्हणूनच मी ठरवलं आहे की मुलांच्या खोट्या आसक्तीपासून मुक्त होऊन आता मला स्वतःचा विचार करायचा आहे अतुल विनवणी करू लागला आई आम्हाला माफ कर आतापासून आम्ही तुझी पूर्ण काळजी घेऊ आम्ही तुझी सेवा करू आणि तुझ्याशी चांगलं वागू पण कृपया या घराला वृद्धाश्रम बनवू नको आई तू जरा विचार कर माझं काय होईल माझ्या मुलांचं काय होईल मंदाताई गंभीर स्वरात म्हणाल्या मी आणि तुझ्या बाबांनी तुमचं अशा प्रकारे संगोपन केलं आहे की तू स्वतःची आणि तुझ्या कुटुंबाची काळजी घेण्या इतपत सक्षम आहेस मी आता तुझ्या कुटुंबाचा भाग नाही मग मी तुझ्याबद्दल कसा विचार करू तू तुझ्या कुटुंबाची काळजी स्वतः करत बस बाकी तुला माझी काळजी करण्याची काहीच गरज नाही आणि लवकरात लवकर हे घर सोडून जा कारण या घरात नवीन सदस्य येणार आहेत असं म्हणून त्या त्यांच्या खोलीत गेल्या आणि अतुल आणि विनया स्तब्धपणे उभे राहिले ते अतिशय हुशारीने आईची काळजी घेणे टाळत होते थोडे पैसे वाचवण्यासाठी आजारी पडलेल्या आईचे त्याने उपचारही करून घेतले नाहीत पण आज मंदाताईंनी असा निर्णय घेऊन त्याला चोख प्रत्युत्तर दिले होते महिनाभरातच अतुल आणि विनया घरातून निघून गेले होते आणि मंदाताईंनी तिच्यासारख्या छळलेल्या लोकांना घरात आश्रय देऊन हे सिद्ध केलं होतं की आजकालच्या काळात जर मुलांनी म्हाताऱ्या लोकांसोबत चुकीचं वागलं तर वयस्कर लोकसुद्धा निर्णय घेण्यासाठी सक्षम आहेत अशोकच्या मदतीने आता ते वृद्धाश्रम अगदी व्यवस्थितपणे चालत आहे तर मित्रांनो ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नव्या गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका परत भेटू अशाच नव्या कथांसोबत धन्यवाद